प्रवास आणि लोकल ट्रेन हे नातं कायमचं आहे. प्रवास लांबच्या पल्ल्याचा असो वा जवळच्या पल्ल्याचा, आपल्याला यातून काही ना काही अनुभवायला व शिकायला मिळतं. या प्रवासात अनेक प्रवाशांचे वादाचे रूपांतर आपण प्रचंड हाणामारीत झालेले पाहिले आहे, तर कधी आनंदाचे क्षणही पाहिले आहेत. सध्या सोशल मीडियावर लोकल ट्रेनमधील काही महिलांचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, लोकल ट्रेनमधील एक महिलांचा कप कंपार्टमेंटमध्ये दिसून येत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, लोकल ट्रेनमधील एक महिलांचा कंपार्टमेंट दिसून येत आहे. यात महिला प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दीही आहे. मात्र याच गर्दीत तुम्ही नीट पाहिले तर काही महिला खाली बसलेल्या आहेत. यात एक महिलाही दुसऱ्या महिलेचे आयब्रोज करत आहे, तर काही महिला स्टेशन येत असल्याने खाली उतरण्याच्या गडबडीत आहेत. व्हायरल होत असलेला व्हिडिओ त्यात ट्रेनमधील एका प्रवाशाने मोबाईलमध्ये कैद केला आहे. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चांगलाच व्हायरल होत आहे. साधारणतः पाच दिवसांपूर्वी शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ, त्यानंतर व्हिडिओला हजारोंच्या घरात लाईक्स शिवाय मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहेत. त्यातील एका युजरने कमेंट बॉक्समध्ये लिहिले आहे की नक्की कुठली लोकल आहे, तर अनेक युजरने विविध गमतीशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.